नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
कामशेतमधील नागरिकांनो, सावधान व्हा! आपण आपल्या कुटुंबाच्या आरोग्यासाठी जे खरेदी करता ते खरंच सुरक्षित आहे का? कामशेत परिसरातील बाजारपेठेत एक धक्कादायक बाब समोर आली आहे. वैष्णवी हायटेक ॲग्रो कंपनीचे मशरूम हे अत्यंत खराब दर्जाचे, कुजलेले आणि आरोग्यास अपायकारक असल्याचं निदर्शनास आलं आहे. विशेष म्हणजे हे खराब मशरूम कामशेतमधील माऊली व्हेजिटेबल भाजी विक्रेत्याच्या स्टॉलवर सर्रास विक्रीस ठेवले जात आहे. विक्रेत्याची जबाबदारी असते की कोणताही खाद्यपदार्थ ग्राहकाला देण्याआधी त्याची गुणवत्ता तपासावी, विशेषतः अशा पॅकेटबंद उत्पादनांची. परंतु येथे मात्र मशरूमचे पॅकेट तपासण्याऐवजी थेट ग्राहकांच्या हातात दिलं जात आहे. ना त्याचा वास तपासला जातो, ना स्वरूप. अशा प्रकारची अनवधानता ही फक्त बेपर्वाई नव्हे, तर ग्राहकांच्या आरोग्याशी केलेली सरळसरळ गद्दारी आहे. हे विक्रेते ग्राहकांना अरेरावीची भाषा करून धमकावत आहे. तसेच या पवना चौकामध्ये मोठ्या प्रमाणावर ते रस्त्याच्या दोन्ही बाजूला अतिक्रमण करून सरसकट व्यवसाय करत आहेत. यावरती मात्र प्रशासन योग्य ती कारवाई करत नाही आणि नागरिकांची लूट केली जात आहे. ज्या स्टॉलवर ही विक्री सुरू आहे त्या विक्रेत्यांविरुद्ध संबंधित प्रशासनाने, अन्न व औषध प्रशासन, बाजार समिती आणि स्थानिक स्वराज्य संस्थांनी तातडीने कारवाई करावी, अशी मागणी नागरिकांतून होत आहे. ग्राहकांनीही अशा प्रकरणांबाबत सजग राहावं. कुठलाही खाद्यपदार्थ घेताना त्यांचा दर्जा पाहावा, पॅकेट चेक करावं आणि गरज असल्यास त्वरित तक्रार नोंदवावी. कारण आरोग्य हेच खरी संपत्ती आहे आणि त्याकडे दुर्लक्ष म्हणजे आपल्याच आयुष्याशी खेळणं.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.